राज्य शासनाच्या माध्यमातून समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी तसेच खास करून महिलांसाठी अनेक प्रकारच्या योजना राबवल्या जातात. यामागचा उद्देश म्हणजे आर्थिक स्वावलंबन वाढवणे आणि रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध करून देणे. यामध्ये महिलांचा विचार केला तर महिलांसाठी देखील अनेक लाभाच्या योजना असून आता त्यात आणखीन एक महत्त्वाची योजना जोडली गेली आहे, राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजना. राज्यातील आदिवासी महिलांना शिक्षण, आरोग्य, प्रशासन, व्यवसाय, समाजकारण आणि अर्थकारण या क्षेत्रात सक्षम करण्यासाठी तसेच त्यांचा सन्मान जपण्यासाठी राज्य सरकारने शूर राणी दुर्गावती यांच्या नावाने ही योजना सुरू केली आहे. योजनेची अंमलबजावणी राज्य आणि जिल्हास्तरीय समित्यांमार्फत केली जाणार असून माहिती केंद्रातून अर्जदारांना मार्गदर्शन मिळेल. पूर्वी शेळी वाटप, गाई म्हशी गट, एकात्मिक कुक्कुट विकास, पिंक ई रिक्षा यासारख्या योजनांचा लाभ घेण्यासाठी आवश्यक हिस्सा अनेक आदिवासी महिलांकडे उपलब्ध नव्हता. त्यामुळे त्या या योजनांपासून वंचित राहत होत्या. आता राणी दुर्गावती योजनेतून मिळणाऱ्या अनुदानामुळे त्यांना थेट सहभागी होता येईल. या योजनेचा लाभ अनुसूचित जमातीतील पात्र महिलांसाठी उपलब्ध आहे. लाभ घेण्यासाठी अर्जदार स्वतः स्त्री असणे हे प्रामाणिक अट आहे. आपल्या जवळच्या आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाशी संपर्क साधा. आवश्यक कागदपत्रांसह अर्ज सादर करा. नियोजित प्रशिक्षण पूर्ण करा. आपल्या आवडीची योजना निवडा. मिळालेल्या अनुदानाचा वापर करून व्यवसाय सुरू करा. मित्रांनो, ही योजना तुमच्या आजूबाजूच्या आदिवासी भगिनींपर्यंत पोहोचवणं आपलं कर्तव्य आहे. त्यांना ही माहिती शेअर करा.